नाशिकमध्ये असलेल्या त्र्यंबकेश्वरमधील संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सवसाठी नाशिकमध्ये मोठ्या संख्येने वारकरी संप्रदाय हा येत असतो. याच वारकरी संप्रदायाच्या दिंड्यांचा त्र्यंबकेश्वरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव साजरा होत असतो. हा वारकरी संप्रदाय त्यांच्या गावखेड्यांमधून पायदिंडी सोहळा आणि भजन कीर्तनाचा आस्वाद घेत निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेसाठी नाशिकमध्ये दरवर्षी मोठ्या संख्येने येत असतात. याच दिंड्यांच्या प्रसंगानं गाडेकर कुटुंब हे गेल्या मागील दहा वर्षांपासून वारकरी संप्रदायाची सेवा करताय. नाशिकच्या औरंगाबाद नाका, सावतामाळी, त्रिमूर्तीनगर या ठिकाणी त्यांचा मुक्काम दरवर्षीप्रमाणे होत असतो. त्यांची राहण्याची सोय गेल्या दहा वर्षांपासून हे कुटुंब सेवा करत आहे. तसेच माजी नगरसेवक समाधान जाधव, नितीन गाडेकर, निलेश गाडेकर, मंगेश गाडेकर, साई गाडेकर, वेदांत गीते, कौस्तुभ गाडेकर, बाळू पाटील, किरण भाग्यवंत, श्याम खैरे, महावीर वाफणा, लाला जाधव, ज्ञानेश्वर जाधव उपस्थित होते.
मी मंगेश गाडेकर व माझे मोठे बंधू निलेश गाडेकर व मोठे बंधू नितीन माळी व विजू गाडेकर, आम्ही सगळे मिळून गेल्या तीस पंधरा ते वीस वर्षापासून हे त्र्यंबकेश्वर इकडे जाणारी त्र्यंबकेश्वर इकडे निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीनिमित्त समाधीनिमित्त जाणारी दिंडी जो सोहळा आहे तो आम्ही गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून दिंडी सोहळ्यासाठी एक सेवा म्हणून आम्ही त्यांची एक सेवा करत असतो. सेवा करण्याच्या निमित्ताने आमच्या इथे येवला, चाळीसगाव, मनमाड, जालना, बीड येथील विविध प्रकारच्या भाविक आपल्या इथे दिंडी सोहळ्यासाठी येत असतात. त्याच पद्धतीने त्याचबरोबर त्यांची सेवा करणं हा एक भाव म्हणून आपण त्यांची गेल्या दहा ते बारा वर्षापासून सेवा करतो.
नितीन माळी. आमच्याकडे चाळीसगाव, दिवळी, मालेगाव, जालना आणि येवला इथून दिंडी येते. तर ती आम्ही आठ ते दहा वर्षापासून त्यांचं नाश्त्याचं व जेवणाचं नियोजन करतो.
निवृत्तीनाथ महाराज की जय, त्र्यंबकेश्वर महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे आपल्या त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथांचा हा जो दिंडी सोहळा असतो, त्या दिंडी सोहळ्याचं आयोजन आमच्या परिसरातील नितीन माळी, भाऊ माळी या सर्वांनी ही दिंडी जालना, मालेगाव या ठिकाणून अनेक भाविक त्या पायी दिंडी सोहळ्यामध्ये साधारण दोनशे तीनशे लोक त्या ठिकाणाहून निघतात मालेगाव, जालना या भागातून आणि संत निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर या ठिकाणी येतात. त्या दिंडीसाठी आपल्या परिसरातील या सर्व लोकांनी त्यांच्यासाठी जेवणाची, नाश्त्याची अशी सोय या ठिकाणी केली. त्याप्रमाणेच परिसरातील सर्व नागरिक, सर्व भाविक या दिंडी सोहळ्याला येत असतात. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या माळी कुटुंबियांनी केलं. खूप खूप धन्यवाद देतो की अशीच परंपरा इथून पुढेही चालत राहो आणि हा दिंडी सोहळा कायम या भाविकांचे पदस्पर्श आमच्या परिसरात होत राहो, हीच विठोबारायाच्या चरणी प्रार्थना करतो.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.